बातमी. राजकारणात आता कार्टून वॉर सुरू झालाय का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण धंगेकरांनी नवनाथ बन यांचा डोरेमॉन असा उल्लेख केलाय. नवनाथ बन यांचा फोटो पोस्ट करत हा डोरेमॉन कोण आहे असं धंगेकर म्हणाले, तर मी डोरेमॉन असेन तर तुम्ही नोबिता आहात असा पलटवार नवनाथ बन यांनी ट्विट करून केलाय.
डोरेमॉन म्हणून मला हिनवण्याचा प्रयत्न केला, परंतु डोरेमॉन म्हणणाऱ्या रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणून मी हिनवू शकतो, परंतु डॉबरमॅन म्हणण्याची आमची संस्कृती नाही. मी रवींद्र धंगेकरांना डॉबरमॅन म्हणणार नाही. त्याच कार्टून सिरीजमध्ये नोबिता नावाचं एक कार्टून आहे, ते बावळट आहे. हे बावळट कार्टून म्हणजे रवींद्र धंगेकर आहे असा माझा आरोप आहे. ज्या पद्धतीनं बावळटपणा करण्याचं काम रवींद्र धंगेकर यांच्या माध्यमातून केलं जात आहे, खरं तर डोरेमॉन हे कॅरेक्टर लोकांना मदत करतं, डोरेमॉन हे लोकांच्या मदतीला धावून जातं. त्यामुळे तुम्ही मला डोरेमॉन म्हणत असाल तर मी तुम्हाला नोबिता म्हणतोय.